बघा, मी नांदेडहून आत्ता बोलत आहे. आम्ही नांदेड टू मुंबई लॉंग मार्च काढत आहोत. तो ओबीसींच्या हक्क आणि अधिकारासंदर्भात काढत आहोत. याच्यामधला आमचा महत्त्वाचा विषय असा आहे की VJNT किंवा OBCंना एखादं प्रमाणपत्र जर काढायचं म्हटलं तर त्यांना 6-6 महिने चकरा माराव्या लागतात. त्यांना 1960 पूर्वीचे पुरावे मागितले जातात आणि रिजेक्शनच्या प्रमाणाचा जर विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या वर्ष 2 वर्षाच्या कालावधीमध्ये फक्त एका घिसाडी समाजाची फक्त 3 प्रमाणपत्र इश्यू करण्यात आलेली आहेत. म्हणजे रिजेक्शनचं प्रमाण VJNTचं आहे, त्यांना सर्टिफिकेट मिळतच नाही. तरी या महाराष्ट्रामधले मुख्यमंत्री किंवा संबंधित तेव्हाचे मुख्यमंत्री यांनी शिंदे समितीसारखी समिती नेमली आणि कुणब्याची सर्टिफिकेट काढून यांना 8,25,000 सर्टिफिकेट इश्यू केली गेली. माझा या पुरोगामी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, प्रशासनाला, मंत्रिमंडळाला सवाल आहे, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ज्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना दाखले मिळत नाहीत ते दाखले मिळण्यासाठी, त्यांना सहाय्य करण्यासाठी या महाराष्ट्रामधल्या एखाद्या मुख्यमंत्र्यानं, एखाद्या मंत्र्यानं या VJNTसाठी, या OBCसाठी एकही समिती नेमली नाही. परंतु ज्यांची मतं जास्त, ज्यांचं राजकारणातलं प्रमाण जास्त, ज्यांनी तुम्हाला वेठीस धरले म्हणून तुम्ही शिंदे समितीसारखी समिती नेमता आणि लाखो सर्टिफिकेट तुम्ही शासनाच्या संरक्षणात इश्यू करता, या गोष्टीला विरोध आहे आमचा. आणि बोगस कुणब्यांना विरोध करणे, पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये ज्यांच्या बाबतीमध्ये सामाजिक अन्याय झाला आहे त्या लोकांचे हक्क अधिकार टिकवण्यासाठी आम्ही नांदेड ते मुंबई लॉंग मार्च काढत आहोत आणि खोट्या खोट्या ओबीसींच्या विरोधामध्ये खऱ्या ओबीसींनी रस्त्यावर उतरलं पाहिजे, आपल्या हक्क अधिकाराची लढाई लढली पाहिजे, यासाठी आम्ही आंदोलन उभं करत आहोत.